नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत माझ्या बागेत असलेले हँगिंग प्लांट्स. म्हणजे आपण असे जे लटकवणाऱ्या कुंड्यांमध्ये लागतो लावतो आणि ते असे खाली लोंबतात ना आणि अतिशय सुंदर दिसतात असे हँगिंग झाडं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू आता ही आहे टर्टल वाईनची कुंडी. हे टर्टल वाईन अतिशय लो मेंटेनन्स झाड आहे. म्हणजे ते एकदा लावलं ना की तुमच्या बागेतनं जात नाही सहसा. त्याची छोटीशी काडी जरी कुठे पडली ना एखाद्या कुंडीमध्ये मातीवर, तर त्याच्यापासून लगेच नवीन झाड तयार होतं, लगेच रुजतं ते. तर असे आणि इतकं सोपं आहे म्हणजे त्याचं प्रपोगेशन पण. तर अशा जवळजवळ दोन तीन कुंड्या आहेत माझ्याकडे आणि खूप फास्ट ग्रोथ होते याची. आणि याच्या बघा अशा खालचे वाढलेले काड्या, काही ज्या काड्या असतात ना त्या काढायच्या तुम्ही आणि एका कुंडीमध्ये ठेवायच्या. तर आणि थोडीशी माती टाकायची त्याच्यावर किंवा कट करून जरी टाकलं तरी ते वाढतं. हे बघा, हे मी तशा प्रकारेच लावलेलं आहे. एकच थोड्याशा काड्या होत्या माझ्याकडे म्हणजे एका कुंडीमध्ये, आणि त्याच्यापासून मी आता जवळजवळ तीन ते चार याच्या कुंड्या तयार केलेल्या आहेत. असं हे अतिशय सोपं आणि दिसायला अतिशय सुरेख असं हे झाड आहे. तर हे टर्टल वाईन, त्याचे हे हिरवेगार असे छोटे छोटे पानं असतात ना त्याच्या, आणि ते असं गच्च भरतं अगदी जवळजवळ सगळं, तर खूप सुंदर दिसतात ह्या कुंड्या. त्याच्यानंतर पुढचं आपण बघू ह्याच प्रकारचं पण थोडासा पानांचा आकार वेगळा आहे. हे आहे टँगल्ड हार्ट प्लांट. तर हे पण अगदी खूप सोपं आहे वाढवायला आणि तुम्ही जेवढं त्याला वाढवाल ना तेवढं ते लांब अगदी म्हणजे काही दिवसांनी ते जमिनीला पण टेकू शकतं, इतकं ते वाढतं छान. तर ह्या झाडाच्या पण म्हणजे प्रपोगेशन करणं किंवा एका झाडापासून अनेक कुंड्या तयार करणं खूप सोपं आहे. याचे पण कटिंग काढायचे आणि लावायचं. कधी कधी काय होतं, खूप विरळ होतात ते झाडं, मग आपण काय करायचं, त्याच्या खालच्या फांद्या काढून टाकायच्या, त्याच्यामुळं पण ते झाड आपलं असं दाट व्हायला सुरुवात होते आणि जे आपण कटिंग काढतो ना ते आपल्याला लावता येतात. त्याच्यानंतर पुढचं झाड आहे हे स्ट्रिंग ऑफ बनाना. असे केळीसारखे त्याचे पानं आहेत बघा, हे ज्याला पानं म्हणतो ना आपण, आणि सक्युलंट प्रकारचे झाडं आहेत सगळे. आपण हे जे बघितले ना तीनही सक्युलंट प्रकारमधले आहेत आणि ते पण खूप छान वाढतात. आणि त्याचं जरी असं कटिंग काढून लावलं ना की भरपूर रोपं तयार करता येतात आपल्याला. आता माझ्याकडे ह्या दोन मोठ्या कुंड्या आहेत आणि असे भरपूर रोपं पण आता तयार आहेत. त्याच्यानंतर पुढचं म्हणजे सगळ्यात कॉमन आपलं मनी प्लांट. मनी प्लांट तुम्ही कसंही लावा, छान दिसतं ते. मॉस्टिकला लावा, हँगिंग बास्केटमध्ये लावा. तर मग मनी प्लांटचे माझ्याकडे चार पाच प्रकारचे हँगिंग बास्केट तयार आहेत, आपण त्या सगळ्याच बघणार आहोत. आता हे दुसरं आहे, हे मनी प्लांटचाच एक प्रकार आहे, एन्जॉय पोथास म्हणतात याला. असं छान दाट होतं हे झाड आणि खाली लोंबलं ना खूप छान दिसतं बघा. बघ याचं पानं बघू शकता तुम्ही, व्हेरिएशन किती सुंदर आहे त्याच्या पानावरचं. याच्यामध्ये पांढरं आणि हिरवं असं कॉम्बिनेशन असतं आणि खूप छान दिसतं ते बघा. ही हँगिंग बास्केट किती सुंदर दिसतीये.
आणि याचं पण अगदी सिंगल पानापासून याचे रोपं तयार होतात. मनी प्लांटचे जशी म्हणजे आपण प्रपोगेट करतो ना गोल्डन मनी प्लांट, तसेच ह्याचे पण प्रत्येक नोड एरियाला मुळं असतात आणि मग तिथनं आपण ते कट करायचं आणि मातीमध्ये खोचून द्या तुम्ही, अगदी छान वाटतं. त्याच्यानंतर हा प्रकार आहे मार्बल मनी प्लांट किंवा मार्बल पोथोस म्हणतात याला. तर ह्याच्यावर ना असं त्याचं जे व्हेरिगेशन आहे ना असं मार्बलसारखं दिसतं, त्याच्यामुळे याला मार्बल पोथोस म्हणतात. आणि खूप सुंदर दिसतं बघा हे, खूप वेगळंच असतं याच्यावरचं व्हेरिगेशन. असं व्हाईट कलरकडे जास्त जाणार असतं, हिरवा आणि व्हाईट, पण असं वेगळंच आहे, म्हणजे खूपच सुंदर दिसतं. मनी प्लांटमध्ये एवढे प्रकार आहेत ना. त्याच्यानंतर हा पुढचा प्रकार आहे निऑन पोथोस. म्हणजे याचा कलर आहे ना अगदी असा लेमन पिवळा कसा असतो ना आपण म्हणतो ना तसा असतो थोडासा निऑन पोथोस. आता हे थोडं सावलीत झाड आहे आणि कॅमेऱ्यावर उजेड येतोय त्याच्यामुळे एवढं नीट दिसत नाही आहे. तर ह्या बाजूला आहे ना सकाळचं ऊन येतं, तर इथं माझ्या सगळ्या हँगिंग कुंड्या असतात. त्याच्यानंतर हा पुढचा प्रकार आहे आहे स्किनडॅप्सस म्हणतात याला किंवा सॅटिन पोथोस म्हणतात आपल्या सामान्य म्हणजे सोप्या भाषेमध्ये. तर ह्याच्यावरचं पण पानांचं सगळं म्हणजे प्रत्येक पानाचं म्हणजे पान वेगळं असतं बघा. आपल्याला निसर्गामध्ये कधीच एका म्हणजे दोन झाडांचे पानं एकसारखे दिसणार नाही. दोन ज्या वेगवेगळ्या व्हरायटी असतात ना, खूप पानांमध्ये डिफरन्स असतो किंवा त्याच्या वेगळेपणामुळेच ते वेगळे दिसतात. त्याच्यानंतर पुढचं प्लांट म्हणजे स्पायडर प्लांट. स्पायडर प्लांट म्हणजे हे एकतर हवा शुद्ध करणारं झाड आहे. नासाने जी यादी दिलेली आहे त्यात येतं आणि लावायला खूप सोपं, लो मेंटेनन्स, खूप पाणी नाही घालायचं त्याला, जास्त पाण्याने सडतं ते. आणि याचे रोपं तयार करणं तर अतिशय सोपं. हे जे पफ्स येतात ना, हे जे हँगिंग असे खाली लोंबतात, तर प्रत्येक पफला असे मुळे असतात बघा, एरियल रूट्स म्हणतात याला. आणि हे तुम्ही मातीमध्ये लावा की लगेच याचं नवीन रोप तयार होतं. असे भरपूर रोपं तयार केलेले आहेत मी. अशा माझ्याकडे भरपूर हँगिंग बास्केट पण आहे. मी अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्या टांगलेल्या आहेत. त्यातलाच हा थोडासा वेगळा प्रकार आहे बघा. हे पान ना थोडंसं स्टीफ असतं, म्हणजे जरा कडक आहे. आणि पहिले जे आपण बघितलं ना ते खूपच नाजूक आहे ते पान, ते लगेच फाटतं. तर असा फरक आहे बघा ह्या दोन्हींमध्ये अगदी थोडासा. त्याच्यानंतर ही जी हँगिंग बास्केट आहे याचं मला नाव माहीत नाही आहे, तर कुणाला जर ह्या झाडाचं नाव माहीत असेल तर मला, हे नवीनच लावलं आहे मी, कटिंग आणले होते आणि छान वाढले ते. आता अजून खूप खाली नाही दाट झालं, पण वरती तर बघा कुंडी अगदी गच्च भरली. याचं नाव मला नक्की सांगा, मात्र हे काही मला माहीत नाही याचं नाव. नंतर याच्या मागे जे दिसते तुम्हाला हे पर्पल हार्ट, हे पण खूप लो मेंटेनन्स प्लांट आहे आणि खूप कॉमन आहे. याला महिना महिना पाणी नका घालू तुम्ही. आता हे मी असं पाईपमध्ये लावले आणि ते खाली आले. त्याच्यानंतर हा परत एक सक्युलंटचा प्रकार आहे, याला सीडम सक्युलंट म्हणतात आणि हे पण खूप छान वाढतं.
हँगिंग बास्केटमध्ये पण छान दिसतं आणि याचं पण प्रपोगेशन करणं किंवा नवीन रोपं तयार करणं खूप सोपं आहे. ह्याच्या कटिंग काढत राहायचे. कटिंग काढल्यामुळं काय होतं, झाड पण आपलं दाट होतं आणि त्या कटिंग काढल्यानंतर कटिंग लावताना आपल्याला पानं काढावे लागतात मागची, तर त्या प्रत्येक पानापासून नवीन रोप तयार होतं. असं हे अतिशय सोपं झाड आहे. याची एकच काळजी घ्यायची, फक्त याला फार पाणी नाही घालायचं, जास्त पाण्यामुळे ते सडतं. त्याच्या पुढचा जो प्रकार आहे हा आहे फिलोडेंड्रन ब्राझील. हे झाड तर खूप सुंदर आहे, माझं अतिशय आवडतं झाड आहे हे. खूप छान दिसतं बघा. त्याच्या पण पानावरचं व्हेरिफिकेशन बघू शकता, असं हिरवं आणि पिवळं, पण खूपच छान आहे. पण हे मनी प्लांट नाही बरं का, हे फिलोडेंड्रनचा प्रकार आहे. खूप जण याला मनी प्लांटच म्हणतात, पण हा फिलोडेंड्रन ब्राझील म्हणून प्रकार आहे. याचं पण प्रोपिगेशन आपण जसं मनी प्लांटचं करतो ना कटिंग घेऊन, पण खूप लवकर रुजत नाही असा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि वाढ पण तशी त्याची स्लो आहे. मनी प्लांट जसे फास्ट वाढतात ना तसं नाही आहे. पुढचे हँगिंग बास्केट आहे कर्टन क्रीपर. आता हे जर तुम्ही असं भिंतीच्या कडेला लावलं ना, असं समजा एखाद्या उंच जागेवर आणि खाली सोडायचं बिल्डिंगवर वरनं, तर खूप छान असं ते पडद्यासारखं असं लोंबतं खाली. मग माझ्याकडे ती सोय नव्हती, मग मी ते हँगिंग बास्केटमध्ये लावलं, तर हँगिंग बास्केटमध्ये पण ते छान वाढले बघा. आणि मी एका व्हिडिओत बघितलं ते अगदी जमिनीपर्यंत जातात त्याच्या फांद्या. त्याच्यानंतर हे आहे डिस्चिडिया. हे डिस्चिडियाचे पण पानं बघा खूप सुंदर दिसतात. ह्याचे दोन प्रकार आहेत माझ्याकडं, पण ते दुसरं अजून एवढं काही वाढलं नाही. ह्याची पण फार स्लो ग्रोथ आहे. मागच्या वर्षी लावलेलं आहे, पण ते आत्ताशी त्यांनी वेग घेतला आहे जरा वाढायला. ह्या पावसाळ्यात ते छान वाढले. व्हेरिएशन त्याचं पानांचं खूप सुंदर असतं आणि टेक्स्चर म्हणजे असे वेगळेच छोटे छोटे पानं आहे त्याची, खूप सुंदर दिसतं ते दिसायला. तर हे असं सुंदर झाड हँगिंग बास्केटमध्ये खूप छान दिसतं. त्याच्यानंतरचं हे आहे जेडचं झाड. जेड माझ्याकडं खूप आहे, तुम्ही जर बघत असाल तर तुम्हाला माहीत असेल. जसं खाली कुंड्यांमध्ये मी लावलं तसंच हे हँगिंग बास्केटमध्ये खूप वर्षांपासून आहे माझ्या हे, आणि छान चालतं. म्हणजे आता इथे बघा मी असं एका ग छोट्याशा प्लांटरमध्ये लावून आणि ते भिंतीला अडकवलं आहे. तर असे भरपूर लोंबलं ना की खूप छान दिसतं जेडचं झाड पण. असं जेडचं प्रपोगेशन तर तुम्हाला माहीतच आहे, खूप सोपं आहे. जेडचं लगेच रुजतं. आता थंडीमध्ये जेडची वाढ जरा कमी होईल. त्याच्यानंतर हे आहे वॉन्डरिंग जू. याच्या पानांचा कलर एवढा सुंदर असतो, एका बाजूला ते पूर्ण जांभळा कलर असतो आणि वरच्या बाजूने थोडासा वेगळा कलर असतो. हे बघा मागच्या बाजूला असं जांभळं, ते कुठल्याही बाजूने जरी तुम्ही बघितलं ना एवढं सुंदर दिसतं. पण याला थोडंसं तरी ऊन पाहिजे किंवा स्वच्छ सूर्यप्रकाश. तुम्ही जर अगदीच सावलीत ठेवलं ना तर ते त्याला हिरवट कलर येतो, मग ते एवढं छान नाही दिसत. त्याच्यानंतरचं पुढचं हे हँगिंग प्लांट पण खूप सुंदर आहे. याच्या पानांचा आकार इतका सुंदर आहे आणि असे थिक पानं आहेत त्याचे. याचं पण मला नाव माहीत नाही आहे, तर कुणाला जर माहीत असेल याचं नाव तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये. हे पण माझ्याकडं खूप वर्षांपासून आहे, तरी त्याच्याकडे मी अजिबात लक्ष नव म्हणजे दिलं नव्हतं मध्ये, पण आता ते परत छान झाले. त्याची जरा मी जागा बदलली आणि खूप कटिंग काढून मी आता लावलेत त्याची, त्याच्यामुळे ते छान असं दाट झालेलं आहे.
तर अशा प्रकारे भरपूर हँगिंग बास्केटमध्ये प्रकार आहे. अरे, हा एक राहिला, हे फॉक्सटेल फर्न म्हणून आहे. हे पण हँगिंग बास्केटमध्ये खूप छान दिसतं बघा. कुंडी अगदी गच्च भरली आहे त्याची आणि व्हाईट कलरमध्ये ते ग्रीन कलरचे एवढे सुंदर दिसतात ना, खूप छान आहे. हे जवळजवळ दोन वर्षांपासून ह्याच कुंडीमध्ये आहे. त्याची मी रिपोर्टिंग पण केलेली नाही आहे, पण आता त्याला ना असे असे पांढरे पांढरे असे गोळे येतात, काय म्हणायचं त्याला, त्यांनी ती कुंडी गच्च भरली आहे, तरी पॉटिंगवर आलेली आहे. आणि असं एकाच ठिकाणी हँगिंग प्लांट्सच्या ना वरती पण तुम्ही काहीतरी ठेवू शकता, एखादा फळी वगैरे ठेवून त्याच्यावरती कुंड्या, मग हँगिंग प्लांट्स, आणि त्याच्या खाली जी जागा राहते ना तिथे पण तुम्ही कुंड्या ठेवू शकता. म्हणजे ज्यांच्याकडे जास्त जागा नाही ना तर त्यांनी भिंतीला असे हँगर ठोकून घ्यायचे, त्याच्यावरती हँगिंगच्या कुंड्या लावून आणि मग असं भरपूर एक कमी जागेमध्ये जास्त झाडं बसतात. तर कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ, माझे हँगिंगची झाडं कसे वाटले? तुम्हाला जर आवडले असतील तर नक्की लाईक करा, मला कमेंट करून सांगा आणि शेअर करा व्हिडिओ खूप जास्तीत जास्त. आणि तसंच व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.